हाय youtube family, हे बघा केवढी मोठी मिशन आहे. हे ऊस तोडण्यासाठी आलेले आहे आमच्या रानात. असे 4-5 ट्रॅक्टर गेले त्या मिशनच्या मागे. मग आता हा आलेला ट्रॅक्टर का नाही मिशनच्या कांड्या भरून आणतो आणि हा ट्रॅक्टर का नाही तो कांड्या भरून कारखान्यात नेतो. सईचं काय चाललंय बघा, कशी ट्रॅक्टर बघते आजीला घेऊन. चला ट्रॅक्टर लय बघतो आम्ही. परत ट्रॅक्टर बघायसाठी परत रानात गेलो अजून त्याच्यासाठी. पण रानात गेल्यावरती मी ते कांड्या भरून आणलेला ट्रॅक्टर कसा त्या कारखान्यावर जाणाऱ्या ट्रॅक्टरमध्ये खाली करतो ते पण शूटिंग काढलं आहे, बघा तुम्ही. चालल्यात आता हे रानाकडे.
हे बघा रानात चालले आता.
हे बघा चालले.
ऊस तोडायला मिशन आले. तिला ट्रॅक्टर लय बघू वाटते, ट्रॅक्टर बघायला चालली. होय होय, तुझ्या हातात काय आहे? तुम्हाला ऊस दिसतो त्या पुढच्या रानातला. आता ऊस काढायला चालू आहे. आता मिशन आतमध्ये गेले, सई गेली पुढं. सईच्या मागं मोत्या कसा जातोय. हे आमचं रान आहे. हे रानातील आंब्याची झाडं. हे रस्ता केलाय आम्ही ऊस जाताना ट्रॅक्टरला. ची टायली ऊसाच्या कांड्या भरून आणले तिनं. आता ह्या ट्रॅक्टरच्या टायलीमध्ये खाली करत आहे. नीट बघा, मी लांबनच काढले शूटिंग, जवळ नाही केले.
सई बघा कशी पुढे करून बघते. आता घरी यायसाठी चालली आहे. आता तुम्ही जण आता इकडे गेलो घरी, कारण पाणी चालू होतं. पाणी भरायचं होतं. पाणी भरताना बघा कसं होतं. तिला लय भारी वाटतं पाणी चालू असतं तर कसं पाणी चालू आहे.
ते हसताना मी शूटिंग काढलेलं आहे.
मग सई, आपण जायचं उद्या बरं. तुला घेऊन जातोय का?
सई पुन्हा आला तो ट्रॅक्टर आला.
दना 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 कसं पळालं तू? हस, तू हस. पाणी पण कमी आहे.
आल्यानंतर आम्ही पाणी भरून घेतलं. सई बघा कशी पाणी भरू लागते. बघ, बघ. आहे का पाणी? आहे का? काय गेलं? कधी संपून गेलं पाणी? आता नाही चालू करायचं.
असा होता आमचा छोटा व्हिडिओ शेतातील.
Thank you आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल.